नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. काल सायंकाळच्या वेळेला अकोले शहरापासून काही अंतरावरती म्हणजेच पथिक पंपाच्या समोर या ठिकाणी एक अपघात झाला होता. एक इनोव्हा आणि टू व्हीलर मोटरसायकल या भीषण असा अपघात झाला. सी सी टी व्ही देखील फुटेज आता समोर आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता प्रशासनानं या ठिकाणी आता अ, डागडुजी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता आता साईडनं अ, गटार देखील त्यांनी काढली आहे, त्या बाजूने देखील अ, गटारीचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. परंतु प्रश्न हा पडतो की ज्या वेळेला एखादा अपघात या ठिकाणी होतो, म्हणजे तो कोणत्याही ठिकाणी असो, त्याच्यावरती लगेच मलमपट्टी केली जाते. अनेक दिवसांपासून या ठिकाणी खड्डे पडलेत. मग हे पी डब्ल्यू डीचे जे काही अधिकारी आहेत यांचे काही डोळे फुटले होते का, असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. आणि हे अधिकारी माणसं मे मरणाची वाट बघतायत का, ही जी काही एजन्सी आहे यांच्यावरती कारवाई का करत नाही, हा सातत्याने अनेकदा एम एच मराठीच्या माध्यमातून अनेक वेळा प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. परंतु कोणताही अधिकारी ज्यावेळेला अशी एखादी अ, घटना घडेल त्याच वेळेला या ठिकाणी येतात आणि अ, मलमपट्टी वरच्यावर करतायत. परंतु अनेक दिवसांपासून कोल्हारघुटी हा जो काही अ, राज्यमार्ग झालेला आहे, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. अ, प्रशासनाला विचारल्यानंतर ते सांगतायत की पाऊस पडतोय त्याच्यामुळे अ, खड्डे भरता येत नाही वगैरे असे अनेक वेगवेगळे कारणं देत आहेत. परंतु हे खड्डे आताचे नाही आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने या ठिकाणी अ, खड्डे पडतायत. अ, त्याच्यावरती मलमपट्टी फक्त वरच्यावर केली जाते. काही वर्षांपूर्वी देखील या ठिकाणी एक अ, सागर नवले जो काही युवक आहे त्याचा देखील या ठिकाणी अपघात झाला होता, तो देखील त्या ठिकाणी मयत त्या घटनेमध्ये झाला. काल देखील हे जे काही तीन व्यक्ती आहेत अतिशय गरीब कुटुंबातील ते आहेत, त्याच्यामध्ये अ, जे काही अ, दोन महिला होत्या आणि एक पुरुष होता, गंभीररित्या ते जखमी झाले. त्यांची आज अ, खर्च करण्याची सुद्धा परिस्थिती नाही, त्यांच्यावरती आता उपचार सुरू आहेत, नाजूक परिस्थिती आहे आणि फार भयान आहे. आणि एक म्हणजे फार अ, बोलूशी वाटत नाही आहे, पण तरी पण सांगतो, हे जे काही अधिकारी आहेत भ्रष्ट अधिकारी आहेत, यांना दोन टक्केची अ, पैशाची लालच लागलेली आहे. यांना जोपर्यंत यांचं भ्रष्ट कारभार हा यांची चौ चौकशी होत नाही, यांच्यावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत हे रस्ते चांगले होऊ शकत नाही, काहीच होऊ शकत नाही. यांना फक्त पैसे खायचे आहेत. या अधिकाऱ्यांना दोन टक्के तीन टक्के जेवढे जेवढे पैसे यांना खायचे आहेत ना खाऊन घ्या, पण एक दिवस तुमचा देखील ह्याच खड्ड्यांमध्ये येणार आहे, हे देखील विसरू नका. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.